कबड्डीचा खेळ खेळून देऊळगाव घाटमध्ये होळी साजरी. देऊळगाव घाट, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे होळीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. देऊळगाव घाटच्या प्रत्येक घरोघरी होळी पेटून सार्वजनिक होळी ही देऊळगाव घाटच्या वेशीमध्ये पेटवली जाते. या सार्वजनिक होळी पेटवण्याचा मान हा देऊळगाव घाटच्या पाटलांना असतो. देऊळगाव घाटच्या होळीला शेकडो वर्षांची परंपरा आहे. या सार्वजनिक होळीसमोर संध्याकाळी कबड्डी हा खेळ खेळला जातो. या देऊळगाव घाटच्या होळीचे मुख्य आकर्षण म्हणजे येथील कबड्डी खेळ. हा खेळ खेळण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य सुरेश माळी, बाबा माळी, राधा दानवे, अशोक मगर, म्हातारदेव गणगे, संतोष शिंदे, सतीश दानवे, महेश कोरडे, सोपान ठोंबरे, अक्षय खंडागळे, सुभाष ठोंबरे आदी खेळाडू उपस्थित होते आणि पंचांची भूमिका ही दिगंबर ठोंबरे सर यांनी निभावली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे देऊळगाव घाट आष्टी येथून आदिनाथ ठोंबरे यांनी.
देशभरात संपूर्ण होळीचा सण धूमधडाक्यात साजरा होत आहे. देऊळगाव घाटमध्ये सुद्धा जुनी रूढी आणि जुनी प्रथा आजही पाळल्या जात आहेत. होळीच्या दिवशी बरोबर 8:30 वाजता देऊळगाव घाटमध्ये ज्या जागेवर सार्वजनिक होळी पेटवली जाते तिथेच म्हणजे जुना पूर्वीचा हुतुतू खेळ हा खेळला जातो. आपल्याबरोबर काही खेळाडू, जुने खेळाडू आहेत, त्यांच्याशी बोलूया. आपण हा कबड्डी खेळ खेळतात, हा किती दिवसापासून इथं खेळला जातो?
पूर्वीपासून.
तरी अंदाजे किती दिवसाची परंपरा असेल या खेळाला?
हे 80-90 वर्षापासून.
आता हे तुमचं, तुम्ही किती दिवसापासून तुम्ही स्वतः खेळतात हा कबड्डी?
मी 35 वर्षापासून.
बरं का, हा खेळ खेळल्याने तुम्हाला काय होतं?
का व्यायाम होतो.
व्यायाम होतो. हा खेळ देऊळगाव घाटमध्ये किती दिवसापासून खेळले जातात का तुम्ही खेळतात?
पूर्वीपासून आहे आमच्याकडं.
तुम्ही खेळलात का?
हा का, आता बी खेळलो.
खरोखर हा जुना खेळ आणि प्रथा आज सुद्धा देऊळगाव घाटमध्ये चालू आहे. कॅमेरामन राज पठाणसह मी आदिनाथ ठोंबरे, आष्टी, बीड.